श्री श्रीपाद श्रीवल्लभ संक्षिप्त चरित्रामृत अध्याय एकविसावा. श्री दंडी स्वामींचे कुक्कुटेश्वर येथे आगमन. साधकांची स्थानशुद्धी, भावशुद्धी आवश्यक. श्री महागुरूंच्या आज्ञेप्रमाणे गुरुचरणसोबत मांचलग्राम दर्शनासाठी निघालो. जाताना मला श्रीपादांच्या लीला आठवत होत्या. मी जगन्नाथपुरीस व्यापाराच्या निमित्ताने गेलो असता श्री जगन्नाथाच्या मूर्तीमध्ये श्रीपाद प्रभूंचे दर्शन होऊन सर्व देवी देवतांच्या रूपात मीच आहे असा मौनबोध त्यांनी केला. आम्ही जगन्नाथपुरीला गेलो त्याच दिवशी दंडीस्वामी त्यांच्या एकशे आठ शिष्यांसह आले होते. आम्ही त्यांच्या चरणावर डोके ठेवून नमस्कार केला आणि काय आश्चर्य, तत्काळ त्यांची वाचा गेली. श्रीपाद प्रभूच्या कृपेने स्वामींची गेलेली वाचा परत आली. काही दिवसांनी दंडी स्वामींनी पीठिकापुरम क्षेत्री प्रवस प्रवेश केला. त्यांनी कुक्कुटेश्वराचे दर्शन घेतले व म्हणाले, स्वयंभू दत्तात्रयांचा महिमा अपरंपार आहे. असे सांगून ते पुढे म्हणाले, त्यांचा अवतार श्रीपाद प्रभूंचा गर्व दूर करण्यासाठी आहे. श्रीपाद प्रभू त्यांच्या आजोळच्या औदुंबर वृक्षाखाली विश्रांती घेत बसले होते. तेव्हा वेदघोष करा असे ते म्हणाले. वेदघोष सुरू असताना एक आश्चर्य घडले. स्वयंभू दत्तात्रयांच्या तोंडाजवळ दही भाताची शिते दिसू लागली व पुसली तरी ती परत दिसत. तेव्हा दंडीस्वामी पीठिकापुरमहून बाहेर जाण्यास निघाले असता त्यांच्या हातातील दंडाचे दोन तुकडे झाले. त्यांना आतापर्यंतच्या अनुभवावरून कळून चुकले होते की श्रीपाद प्रभू आपणापेक्षा कैकपट शक्तिसंपन्न आहेत. त्यांना विरोध केल्याने हा अनर्थ ओढवेल हे कळून चुकले. श्रीपादांनी त्यावेळी वेदघोष थोडा वेळ थांबवण्यास सांगितला. श्रीपाद प्रभू उग्र आवाजात पुढे म्हणाले, अहो दंडीस्वामी, एक महान तपस्वी असून किती गर्व केलात. तुम्ही ज्या दत्तस्वरूपाची आराधना करतात ते श्रीपाद श्रीवल्लभ रूप घेऊन भक्तांसाठी अवतरित झाले. दैवदूषणासारखे महापाप केल्यामुळे शंभर वर्ष पिशाच्च योनीत राहावे असा चित्रगुप्तांचा निर्णय मी अवाज्य करुणेपोटी रद्द करीत आहे. मोहाचा क्षय हाच खरा मोक्ष आहे. माझे दृष्टीने निर्गुण, निराकार, सगुण, साकार, मोक्ष वा बंधन असा फरक नाही. प्रत्येक क्षणी असंख्य अशा नूतन लोकांची सृष्टी आणि लय यात मी व्यस्त असतो. जीवाच्या उन्नत आणि आनंद स्थिती किंवा उन्नत स्थिती भूमिकेसाठी काही सीमा नाही. मरणानंतर माझ्या स्वरूपात लीन होऊ इच्छिणाऱ्या साधकांनी माझ्या ठिकाणी अवश्य यावे. त्यांना किती वर्षे त्या स्थितीत राहावे, कोणत्या लोकात त्यांनी पुन्हा जन्म घ्यावा हे सर्व माझ्या संकल्पाप्रमाणे ठरवीन. संपूर्ण विश्वाचा नाटक सूत्रधार सध्या तुमच्या समक्ष साकार रूपात पाहत आहात. हे सांगण्यासाठी मी साकार रूप घेतले आहे. माझ्या संकल्पाशिवाय या सृष्टीत काहीच घडत नाही. मी नसलेले या सृष्टीत काहीच नाही म्हणून आहे म्हणूनच तू आहेस ही सृष्टी आहे. शंकर भट्टांनी गुरुचरणास विचारले, चांडाळवंशी अरुंधतीचा विवाह वशिष्ठ ऋषींबरोबर कसा झाला? यावर गुरुचरण म्हणाले, पूर्वी वशिष्ठांना अरुंधतीचे लग्न लग्नाची विनंती केली तेव्हा अट घातली की मी त्यांनी काही केले तरी त्याचा विरोध तिने करू नये. यावर तिने होकार दिला. ऋषीने तिला भस्म केले आणि पुन्हा जिवंत केले. असे त्यांनी सात वेळा केले. सातव्या जन्मी तिचे चांडाळ वंशातील सारे दोष नष्ट होऊन ती पवित्र झाली. त्यानंतर वशिष्ठ मुनीने तिच्याबरोबर विवाह केला.
आम्ही श्रीपाद प्रभूंचा विषय महिमा विशेष रूपाने समजावून घेण्यासाठी मंचाला ग्रामी पोहोचलो. तेथे कृष्णदास व्यापारी भेटला. आम्ही कुरुगड्डीस जाण्यास निघालो. दत्ताचा कोणताही दत्ताचा प्रसाद कोणत्याही कुलातील भक्तांनी दिला तरी त्याचा मोठ्या प्रेमाने स्वीकार करतात. एका प्रसंगानुसार कृष्णदास म्हणाले, यज्ञादी कर्मासाठी दिली जाणारी दक्षिणा सोळा एकशे सोळा एक हजार एकशे सोळा अशी असावी असे श्रीप्रभूंनी सूचित केले आहे. याचा संबंध दोन चार नऊ आठ या संख्येशी आहे. श्रीपाद प्रभूंनी दोन नागांना व मुंग्यांना नरसिंहवर्मांच्या रक्षणासाठी मारले व पुन्हा जिवंत करून म्हणाले, राहू ग्रहाचे बळ नसल्याने जीवांना अनेक संकटांना तोंड द्यावे लागते आणि त्यांना बंधनात असल्याचा अनुभव येतो. यालाच काही लोक कालसर्पयोग असे म्हणतात. या प्रकारे येणाऱ्या संकटाचे निर्मूलन कसे करावे ते कोणीही जाणत नाही, परंतु मी त्या सर्वांचे दोष दूर करून त्यांना सुख प्रदान करतो. आम्ही कुरुगडीत सुखरूप पोचून श्रीपादांचे दर्शन घेतले. श्रीपाद श्रीवल्लभा श्रीवल्लभांचा जय जयकार असो. श्री गुरुदेव दत्त.